नूतन इमारतीचे विना उद्घाटन कार्यारंभ सुरू. देवणी येथे सार्वजनिक बांधकाम उपविभागाची नूतन इमारत पूर्णपणे बांधून सज्ज झालेली आहे. अद्याप या इमारतीच्या उद्घाटनाचा मुहूर्त निघालेला नसला तरी पण देवणी सार्वजनिक बांधकाम उपविभागाचे कामकाज पूर्णपणे या नूतन इमारतीतून अधिकारी कर्मचाऱ्याकडून करण्यात आलेला दिसून येत आहे. जुने कार्यालय कुलूप बंद ठेवून या नूतन इमारतीतून कामकाज होताना पाहायला मिळते आहे. याविषयी विचारणा केली असता उद्घाटनाचा मुहूर्त निघेना झाल्याने आम्ही तात्पुरत्या स्वरूपात येऊन बसत असल्याचे कर्मचारी सांगत आहेत, पण पूर्णपणे कामकाज सुरू झाल्याचे येथे स्पष्टपणे दिसून येत आहे. उद्घाटना मुहूर्त सापडत नसल्याचे कारण गुलदस्त्यात आहे. कासारशिरसी येथे राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री मान्य श्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या हस्ते तेथील सार्वजनिक बांधकाम सब डिव्हिजन कार्यालयाचे दिनांक दोन मे रोजी आमदार अभिमन्यू पवार यांच्या उपस्थितीत उद्घाटन संपन्न झाले आहे. या प्रसंगी निलंग्याचे विद्यमान आमदार तथा माजी पालकमंत्री यांची अनुपस्थिती दिसून आली. विद्यमान पालकमंत्र्यांना देवणी सार्वजनिक उपविभागाच्या नूतन इमारतीच्या उद्घाटनाला कसा काय वेळ मिळत नाही हे कोडं सगळ्यांना पडत आहे. माजी पालकमंत्री तथा निलंगा विधानसभेचे आमदार यांची व सध्याचे पालकमंत्री यांची तारीख बहुधा मिळत नसावी असा समज देवणी तालुक्यातील नागरिकांना होताना दिसून येत आहे. देवणी कासारशिरसी अंतर तसं थोडंच, एकाचं उद्घाटन होणं व दुसऱ्याला ताटकळत ठेवणं याचं कारण स्पष्ट होत नसल्याने मतदारसंघात चर्चेला उधाण आलं आहे. कारण कोणतेही असो, मात्र इमारत सज्ज असताना अधिकारी कर्मचाऱ्यांना मोह आवरेल कसा खुर्चीचा? झाली एकदाची कामकाजाला सुरुवात. उद्घाटन होईल तेव्हा होईल, उद्घाटनाचा दगड लावण्यात येतोच की पुन्हा. सध्याला मात्र देवणी तालुक्याच्या नागरिकांना या सार्वजनिक बांधकाम उपविभागीय कार्यालयाच्या नूतन इमारतीसाठी हार्दिक शुभेच्छा.